Hello, good evening everyone, good evening, welcome. क्या कह रहा है market? Yes, here we are on B T C five fifteen minutes time frame. B T सीच्या पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आहोत आपण. Yes, so as per hundred E M A जो आपला सेटअप आहे ना, हंड्रेड ई एम एचा, त्याच्यानुसार इथे आपण सेटअप अनालिसिस केलेला आहे. माझा व्हॉइस क्लिअर येतोय का? जे कोणी कनेक्ट झालेत प्लीज मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगून द्या. ओके, आणि जोपर्यंत तुम्ही सगळे वन बाय वन कनेक्ट करताय ना, आपण छान असं पहिलं तर डिस्क्लेमर ऐकूया.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. क्रिप्टोकरन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत.
याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
Yes, welcome everyone. Welcome to the stream. Yes, Arnab ji, welcome. Ashok Suradkar ji, welcome, welcome to the stream. Liquidity heatmap, liquidity वरती आहे, खाली लिक्विडिटी होती ती ग्रॅप करून मार्केट जे आहे ना ते आपल्याला मुवमेंट करताना दिसलं. सकाळी आपण सेटअप अनालिसिस केला होता एक्स आर पी मध्ये. हे बघा इकडे, इथे होतो आपण सकाळी एक्स आर पी तर राऊंड. येस, इथे थोडी मोमेंटम कॅप्चर करून हंड्रेड ई एम एच्या जवळपास जाण्याचे म्हणजे आपले आसपास एक असं चाललं होतं की हंड्रेड ई एम एच्या आसपास तरी जाईल, बट नाही, मार्केट जे आहे ना ते थोडीशी लिक्विडिटी ग्रॅप करून जे आहे ना मोमेंटम घेतलेली आहे. Yes, Pradeep Mittal ji, welcome, welcome to the stream. Yes, अजून कोण कोण आहेत स्ट्रीम मध्ये? फटाफट स्ट्रीमला कनेक्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच की मी कधी कधी लाईव्ह येते आणि आपले लाईव्ह स्ट्रीमिंग कधी असतात, बाकीचे जे पण काही नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला मिळून जातील. ओके, सो हा आहे एक्स आर पी. आता एक्स आर पी मध्ये पण रेजिस्टन्स आहे. आपण हंड्रेड ई एम एचा सेटअप जो आपण यूज करतोय, ओके, त्याच्यावरती तुम्ही बघत असाल बरेच दिवस आपला अनालिसिस सुरू आहे आणि नाईन अँड ट्वेंटी वनचा क्रॉस ओव्हर पंधरा मिनिटात जर पाहिलं तर वन जस्ट आता अपसाईडला आपण सकाळी इकडे होतो. ओके, सकाळी आपण जे आहेत ना ते इथे होतो आणि त्याच्यानंतर आताचा क्रॉस ओव्हर जो आहे तो इथे मिळाला आहे. क्या बात है, सो मेनी हार्ट्स, क्या बात है. Thank you, thank you so much for such a great response. Mahendraji, welcome, welcome to the stream, welcome, welcome. अजून कोण कोण आहे स्ट्रीम मध्ये? फटाफट सगळ्यांनी एक हाय हॅलो welcome जे आहे प्रत्येकाने ते करून घ्या आणि मग मलाही कळेल की कोण कोण स्ट्रीम मध्ये लाईव्ह आलेलं आहे.
येस. सो आता इकडे हा क्रॉस ओव्हर अपसाईडच्या मोमेंटमच्या चान्सेस बी टी सी जो आहे आपण एक ऑल ओव्हर जो आहे अपसाईडला ठेवलाय. सो हंड्रेड ई एम एचा जो सेटअप आहे ना तो बेसिकली मी कालही एक्सप्लेन केला होता तुम्हाला. ओके, बेसिकली मी तुम्हाला कालही एक्सप्लेन केला होता. तुम्ही जर बघितलं असेल तर मार्केट खाली येत आहे, एक स्विंग मारून जेव्हा पुन्हा वरती जातं ना, स्विंग मारून म्हणजे ब्रेक करतं, पुन्हा थोडंसं त्याला वरती जाऊन रिजेक्शन येतं, पुन्हा ते रिव्हर्स बॅक करून एक पुन्हा स्विंग मारतं ना अपसाईडला, तेव्हा आपल्याला एक मोमेंटम जी आहे ना ती बँग ऑन मिळण्याचे चान्सेस जे आहेत ना ते असू शकतात. ओके, बँग ऑन मिळण्याचे चान्सेस जे आहेत ना ते असू शकतात. सो हे अशा पद्धतीने जे आहे ना आपल्याला इथे सेटअप अनालिसिस करायचे आहे की कुठे आपल्याला मोमेंटम मिळते का. न्यूज तर आपण सकाळीच पाहिलं की कुठे अशी काही न्यूज नाहीये. ओके, लिक्विडिटी पाहिली, न्यूज पण नाहीये. ये देखो, अरे एक मिनिट हा, एकच मिनिट एकच मिनिट. हे देखो, न्यूज तर काही नाहीये. सो मैदान खाली है. बघू आता हे कशा पद्धतीने इथे अनालिसिस होते. आपण इथे टार्गेट, एंट्री, स्टॉप लॉस जे आहे एक अनालिसिस केलेलं आहे इन बी टी सी. ओके, तुमचा काय व्ह्यू आहे फ्रॉम the current chart? काय वाटतं तुम्हाला कशा पद्धतीची ते मोमेंटम असणं अपेक्षित आहे? इथेरियम मध्येही जाऊया. इथेरियम मध्ये ओके वन मिनिटमध्ये पण मी चेक करते की काही अनालिसिस होतंय का. थोडंसं एक आतल्या टाइम फ्रेममध्ये पण जाऊन आपण बघू शकतो. थोडंसं डाऊनला करेक्शन येत आहे नाही in a one minute time frame. एक ट्रेंड लाईन जर आपण जॉईन केली ना वन मिनिट टाइम फ्रेममध्ये, एक इकडे, एक इकडे आणि एक इकडे आणि आता इथे. सो थोडंसं हंड्रेडच्या ई एम एला जे आहे ना स्ट्रगल करताना मार्केट आपल्याला ओव्हरऑल दिसतंय. हंड्रेड ई एम एच्या ह्याला ना स्ट्रगल करताना जे आहे ना मार्केट आपल्याला दिसत आहे. त्यामुळे एक आपण अंदाज जो आहे तो एका मिनिटावरती तर हा सिनारिओ मिळाला. कमिंग टू the five मिनिट्समध्ये same trend line जी आहे ना ती आपल्याला पाच मिनिटात कळाली. ओके, सेम ट्रेंड लाईन जी आहे ती पाच मिनिटात अनालिसिस झाली. Then coming to the fifteen minutes, हे बघा, फिफ्टीन मिनिट्समध्ये पण ब्रेक होताना आपल्याला दिसते for the down side. Okay, for the down side, but still चलो देखते आपण एक अपचा व्ह्यू, कारण लिक्विडिटी वरती आहे. ओके, लिक्विडिटी जी आहे ना ती वरती आहे. ऍक्च्युली मार्केट ओव्हरऑल सिच्युएशन पाहता, ओव्हरऑल टाइम फ्रेमचे सिच्युएशन पाहता मार्केट अपलाच आहे, पण ते थोडंसं मी जसं म्हटलं रेंगत पेंगत आपल्याला जाताना दिसणार. वन डे टाइम फ्रेममध्ये बघा ना काय सिनारिओ बनलाय. ओके, हे फॉल, हे थोडं अप, हे फॉल आणि हे थोडं अप. येस, सो एक इथे पण आपण ऑब्झर्वेशन जे आहे ना ते लावूया. थोडंसं रेजिस्टन्सला दिसते. वन आवर मध्ये आलो तर हा सिनारिओ आहे. हे बघा, येस, वन आवर मध्ये पण रेजिस्टन्सला आहे. Coming to the thirty minutes, coming to the thirty minutes this scenario and coming to now fifteen minutes. Yes, so काहीसा महेंद्रजी काय आहे तुमचा view from the current chart? काय वाटतंय मार्केट कशा पद्धतीने वर्क करेल? एकदम टॉपच्या रेजिस्टन्सला आहे. इथेरियम जो आहे ना एकदम प्रॉपर रेजिस्टन्सला आहे. येस, प्रॉपर रेजिस्टन्सला आहे Ethereum. What's your view? Yes, please tell me in the comment section. Yes, येस, अजून कोण कोण कनेक्टेड आहेत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आज आपले सोलानाचे बादशाह अजून कनेक्ट नाही झालेत. Yes, is there any network issue? My voice is audible ना एव्हरीवन? थोडीशी स्ट्रीम अडकत मडकत सुरू आहे. चल देखते. पण बाकीचे पण कॉइन्स बघूया. एक्स आर पी मध्ये पण बँग ऑन मोमेंटम आली हा. व्हर्च्युअल मध्ये पण हे बघा, हे नवीन कॉइन्स आहेत. मी म्हटलं होतं नवीन कॉइन्स वरती थोडं ऑब्झर्वेशन ठेवून द्यायचा. हा रेजिस्टन्सला आलाय. ओके, हा जो आहे ना तो रेजिस्टन्सला आलेला आहे. हे बघा इथे. येस सुधाकर जी, आत्ताच आठवण काढली सर तुमची. Welcome, welcome to the stream. Raju ji welcome, welcome, welcome to the stream. क्या बात है, बढ़िया बढ़िया. So this is one of the new coin. Okay, हा एक नवीन कॉइन आहे river. Okay, river U S D, त्याच्यात पण एक मोमेंटम दिसते. सो हे सगळे ट्वेंटी एक्स लेव्हरेजवाले कॉइन्स आहेत. ओके, हे सगळे ट्वेंटी एक्स लेव्हरेजवाले कॉइन्स आहेत ज्यांच्यामध्ये एक मोमेंटम जी आहे ना ती बघायला मिळते. येस, सो हा पण एक जर ब्रेक झाला ना त्याच्यामध्ये पण एक अप्पर साईडची मोमेंटम जी आहे ना ती आपण इथे प्लॅन आउट करू शकतो. Yes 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 sir, cost to cost गेला सर माझा. हा बघा, मी आल्या आल्याच एक्सप्लेन केलं सुधाकरजी, आते ही एक्सप्लेन कर दिया. ये यहाँ से जो है इथून हा रिव्हर्स झाला. आपली अराउंड मला वाटतं एक अंदाजे इकडे कुठेतरी एंट्री होती इथेच. येस, इधर इधर तो थे. बाकी तुमचं काय म्हणतोय ट्रेडिंग डे? राजूजी कसं चाललंय लर्निंग?
येस, कसं चाललंय लर्निंग? आणि कोण कोण जॉईन आहेत? अगेन it's coming reversal, पुन्हा खालीच येताना दिसतोय. ऍक्च्युली जर आता आपण बघितलं तर लिक्विडिटी ग्रॅब केलेली आहे ऑलमोस्ट आणि एक मोमेंटम जी आहे ना ती रिव्हर्स होताना दिसते. बी टी सी मध्ये आपण अप्पर साईडचा व्ह्यू बनवलेला आहे as per the moving average setup. Okay, fifteen minutes time frame वरती हा बघा, हा एक सेटअप इथे ऑब्झर्व केलेला आहे. येस, सो लाईकही करा जे कोणी कनेक्टेड आहेत. हलका इथे रिव्हर्सल <laughs> थोडं थोडं नाही सर, बऱ्यापैकी जमतंय सुधाकरजी. बढ़िया बढ़िया, सही डायरेक्शन पे जा रहे हो. बस go with the same flow. म्हणजे अचानक मला येतंय म्हणून लगेच गोष्टी काय पलट, म्हणजेच की मोठ्या क्वांटिटी, मोठी लॉट साईज, मोठे मोठे ट्रेड्स लगेच सुरू नका करू. करायचे तेही होणार, पण हळूहळू. ओके, हळूहळू. बरेचसे कॉइन्स आहेत न्यूली लॉन्च, ते जे आहे ना त्याच्यात आपल्याला मोमेंटम जे आहे ना अप्पर साईडला दिसते. म्हणजे ते थोडे डाऊन होते पण आता त्यांच्यात मोमेंटम येते. बघा, हा साईडवेज होता आणि अचानक त्याच्यात आलेली ही मुवमेंट आणि आता इथे चांगला रेजिस्टन्स बनलाय. हे बघा, इथे एक चांगलाच रेजिस्टन्स बनलेला आहे. बरेच कॉइन्स आहेत. सोलाना काय बोलतोय? हे सोलानाचं काही अजून मोमेंटम नाही, ते सपोर्ट आहे, रिव्हर्सल आहे आणि इकडे एक रेजिस्टन्स आहे. ये देखो, इकडे पण रेजिस्टन्स आहे आणि इकडे थोडेसे आपल्याला मोमेंटम्स. तुमच्या सगळ्यांचा काय व्ह्यू आहे सुधाकरजी? आता काय वाटतंय, मार्केट थोडं करेक्ट करून पुन्हा वरती जाईल की सेम मोमेंटमला आपल्याला डायरेक्शन जे आहे ते रिव्हर्सल बघायला मिळेल?
Yes, what's everyone's view? Let me know. आणि आपण थोडंसं आता लर्निंगचंही घेऊया. एक दोन दिवस झाले आपल्याला लर्निंगचा पार्ट घेता नाही आलाय. सो सोलानाचा पण आपण व्ह्यू क्लिअर आउट केलाय. तर x R P, x R P मध्ये पण जर पाहिलं, येस, एक्स आर पी मध्ये पण अप्पर साईडला. आता पुन्हा जर कोणाला लॉंगचा व्ह्यू जर इथे बनवायचा असेल ना, पुन्हा जर कोणाला लॉंगचा व्ह्यू बनवायचा असेल तर जोपर्यंत हा हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण काही व्ह्यू इथे धरू शकत नाही. जोपर्यंत हा हाय ब्रेक होत नाही ना तोपर्यंत आपण पटकन असं कोणताच व्ह्यू जो आहे ना इथे नाही बनवू शकत. येस, चेक करतोय. ओके सुधाकरजी सोलानाला चेक करतायत. अरे वा, पण व्ह्यू ओव्हरऑल जो आहे ना तो अपसाईडचाच आहे. व्ह्यू जो आहे ना ओव्हरऑल तो अपसाईडचाच ठेवायचा आहे. बीटीसी मध्ये बीटीसी गेला तर सगळे कॉईन जाणार. आणि इथे ऑलरेडी आपण जो आहे ना आपला व्ह्यू जो आहे ना इथे बनवलेला आहे. इथे ऑलरेडी आपण जो आहे ना आपला व्ह्यू जो आहे ना तो इथे बनवलेला आहे. मध्ये मध्ये मोबाईल नेटवर्क इश्यू. चलो ओके, प्राइस ऍक्शन टू घेतलं होतं का आपण? इसको क्या हुआ भाई साहब?
नाही, सुरू आहे, सुरू आहे, स्ट्रीम सुरू आहे. माझ्या मोबाईलमध्ये अटकली, अटक गया है. या, now it's okay. क्या बात है. पोलला पण वोट केला आहे. ज्याने ज्यांनी पोलला वोट केलाय ना, त्यांनी इथे डिस्क्रिप्शन मध्ये बघा, लिंक इथे मेन्शन आउट केलेली आहे. ओके, हा बफर होत आहे. येस, बफरिंग होते स्ट्रीम. मलाही तोच डाऊट आहे की स्ट्रीम बफर होते का, जास्त बफर होते का? क्या करे अभी? सो I hope तुम्हाला हंड्रेड ई एम एचा जो सेटअप आहे ना तो कळालाय. वन सेकंड हा. येस.